यपा पाहुणे हो, हे मधलं तटक्याच आहे पोरग.
अच्छा अच्छा.
पोराला पाहायचं कामच नाही.
पाहायचं काम नाही? मग डोळे लावून घेऊ का?
ओ मग म्हणत अर्थ असा आहे, पोरग बाकीचे पोरावानी नाहीये.
बाकीच्या पोरावानी नाही म्हणजे नेमकं माणसाईत आहे ना?
तसं नाही हो, पोराला सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही.
मग आमची पोरगी थोडी देशी दारू पिती, ती बी बिनव्यसनीच आहे.
पाहुणे हो, तुमचे आजोबा काय काम करत होते?
मै आजोबा प्रोफेशनल डान्सर होते.
सरकारी नोकरीला होते वाटत.
नाही हो, तमाशाचा फड होता माझ्या आजाचा. नाचाचा आहे आमचा म्हातारा तमाशात. पाहुणे हो, तुम्ही काय काम करता? मी नंबर अनालिसिस करून त्याच्यावर पैसे लावतो. म्हणजे आकडे खेळता? हा, मराठीत काही लोक त्याला आकडा खेळणं बी म्हणते. पोरीला बोलवाव लवकर, तयार होईल ती. इतका टाइम? पोरीला टाइम लागतो तयार व्हायला. पोर आहे थोडी आहे, पावडर पोतारले की चालले कुठं बी. मेकअप जरा कमीच करायला लावा पोरीले, पुन्हा लग्न झाल्यावर पोरगी ओळख येणार नाही. नवरदेव म्हणून आपण पसंत फॉरेनची कोंबडी केलती, पण कडकनाथ कस काय भेटली? तू चुकणार रे खेकड्या, तो यामुळे लय सोरीक मोडील माझ्या पोराच्या. हा?
पाहुणे हो, बोलवा मग पोरीला.
बेटा रामभा, पाणी घेऊन ये पाहुणे यायला.
पाण्याच्या टाकीत उंदीर मिळाला.
काही होत नाही, तू पाणी घेऊन ये फक्त. चालूच आहे ते हे. ओ कालच जेवता जेवता माझ्या ताटात पाल पडली होती, मी पाल बी खाऊन घेतली. अन्न वाया जाऊ द्यायचं नाही.
घ्या पाणी.
राहू द्या ताण नाही आम्हाला. ताण तर लागेल हे, पण सडेल उंदराचं पाणी कोण पिन? काही विचारायचं असेल तर विचारा पोरीला.
तुमची आवडीची भाजी कोणती आहे? हे काय लहान पोर आहे आणि प्रश्न विचारू राहिले. बर, पायथागोरसचा सिद्धांत काय आहे? बेसन. बेसन आहे माझ्या आवडीची भाजी. तुमचा आवडीचा छंद काय आहे? गाणं म्हणणं.
म्हणून दाखवा बर काय एखादं गाणं.
शांताबाय शांताबाय, माहीमचा हलवा मामाला बोलवा, मामीला बोलवा, शांताबाय शांताबाय.
तुमचा आवाज भारी आहे, पण इथून पुढं मनातल्या मनात गाणं म्हणायचा फक्त.
तुम्हाला लग्न कोण करायचंय? मला नव्हतं करायचं लग्न, पण माझ्या बापानं मला एका पोरासंग धरलं होतं ना म्हणून.
चुपना मेंटल. मजाक मजा करत होती, मजा करायची लय सवय आहे आमच्या पोरीला.
करे दलाल, तू तर म्हणी पोरगी गरीब गाय.
अहो मला काय माहित होतं ही मार्कंडी काय म्हणून.
शिक्षण किती होईल तुमचं?
शिक्षण म्हणजे मी कलेक्टर होता होता राहिले थोडशक मार्काना.
थोडशक म्हणजे किती, एक दोन?
नाही, नव्याण्णव मार्काना.
आपल्याला नाही आवडली बा पोरगी.
मला बी नाही आवडा म्हातारे.
इतका कसा तुंबेल रे तू काट्याला बायकोसाठी तुंबेश.
पाहुणे हो, नवरदेव काय काम करतो?
हिंटो गल्ल्याय ना.
गल्ल्याने हिंटो? दलाल तर म्हणे नोकरीला आहे पोरग. अहो हिंटो म्हणजे त्याची नोकरी शिंडाची आहे. अशी कोणती नोकरी आहे? प्रोफेशनल मिल्क सप्लायर आहे आमचं पोरग. नेमकं करतं काय ते सांगा, इंग्लिशला का आणू जास्त. घरोघरी जाऊन दूध विकत. मग दूधवाला म्हणा ना, एवढं इंग्लिश मध्ये सांगायचं काय काम आहे?
खेकड्या, तू चुप रे. लय सोरी की मोल्डे तो माया पोराच्या. ही जर मोल्डी ना तर तो जीवच घेईन मी.
बाई, तुला पोराला काही विचारायचं असेल तर विचार. तुम्हाला खायला काय आवडतं? चांगलं चांगलं सगळं, पण मला स्वयंपाकाचं जीवार येत. त्याचं टेन्शन नको घेऊ तू, मी तुझ्यासाठी कच्चे तांदूळ खाईन.
अरे मला दात नाही, मी कसे खाऊ तांदूळ?
तुम्ही तुमच्यासाठी दुसरी बायको बा.
हराम खोरा, या झिपऱ्या पोरीसाठी मग दुसरी बायको पाहायला लावतो का?